शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आपल्या सर्वांचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचोरे यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या सभेमध्ये ज्यांचं मुख्य भाषण आपल्याला ऐकायचं आहे ते राज्याचे नेते आदरणीय संजयजी साहेब राज्याचे दुसरे नेते आपले मार्गदर्शक आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब मंचावर उपस्थित असलेले शंकररावजी गडाक त्यांचं भाषण आपण आता ऐकलं ते वरपेजी रावसाहेबजी खेवरे मंचावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित असलेल्या बंधूंनो आणि भगिनींनो आजच्या सभेमध्ये मुख्यतः आपल्याला वरिष्ठ मान्यवरांचं भाषण ऐकायचं आहे ज्या मंचावर मी उभा आहे लहानपणापासून या मंचावरून झालेली भाषणं आपण ऐकलेली आहेत आणि इथनं भाषणही केलेली आहेत त्यामुळे आज आम्ही जास्त बोलणं अपेक्षित नाही मी केवळ एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगण्यासाठी उभा आहे की या अकोल्याच्या भूमीनं जेव्हा जेव्हा निर्णय घेतला या अकोल्याच्या मतदारांनी जेव्हा जेव्हा निश्चय केला तेव्हा तेव्हा भल्या भल्याला मातीत काढण्याचं काम या मतदारसंघामध्ये आपण केलेलं आहे मागचा इतिहास आपण काढून बघा जेव्हा जेव्हा निश्चय झाला समोर दिग्गज माणसं होती दोन हजार एकोणावीस चा साक्षीदार आपण सगळे आहोत भले भले लोक विरोधात होते पक्ष फोडण्यात आलेला होता पक्षांतर करण्यात आलेलं होत चाळीस वर्षाची सत्ता होती गावा गावामध्ये नेते होते पण सामान्य लोकांनी एकत्र येऊन आव्हान दिलं एकत्र येऊन निश्चय केला आणि दोन हजार एकोणावीस ला विधानसभेमध्ये इतिहास घडला एक लाखापेक्षा जास्त मतदान आपण उभ्या केलेल्या उमेदवाराला आपण सगळ्यांनी पाडला आणि चाळीस वर्षाची सत्ता नेसता नाबूद आपण सगळ्यांनी केली हा इतिहास आहे आज पुन्हा तीच परिस्थिती आहे आज पुन्हा आपण निश्चय करतोय आज पुन्हा आपण संकल्प करतोय आज आपलं चिन्ह बदलण्यात आलंय पक्ष फोडल्यामुळे थोडा डिस्टर्बन्स आहे पण मला खात्री आहे अकोले विधानसभा मतदारसंघातील मतदार विशेषतः शेतकरी आदिवासी श्रमिक हे जागरूक आहे या वेळेच आपलं चिन्ह जे आपल्या सर्वांना माहिती आहे मशाल आहे ही मशाल या मतदारसंघामध्ये पेटेल आणि रावणाची लंका त्या पेटामध्ये जाऊन टाकेल माझ्या मनामध्ये त्याच्याबद्दल शंका नाही मित्रांनो संजय राऊत साहेब ज्यांना आपण रोज टीव्हीवर पाहतोय ते आपल्या मातृभूमीत आलेत त्यांचा आभार एका गोष्टीसाठी मांडण्याची संधी मी दवडणार नाही संबंध देशभर शेतकऱ्यांचा जबरदस्त एल्गार सुरू होता नरेंद्र मोदींनी तीन काळे कायदे केले त्यावेळी देशभरातील शेतकरी दिल्लीच्या सीमेवर गेलेले होते आम्ही महाराष्ट्रातून सुद्धा हजार दीड हजार शेतकरी कोविडच्या पार्श्वभूमीवर गाड्या करून आम्ही दिल्लीच्या सीमेवर गेलेलो होतो सगळ्या देशामध्ये आकार होता पण कुणीही पाठिंबा देण्यासाठी प्रत्यक्ष येण्याची डेअरिंग करत नव्हता मला आभार व्यक्त करू द्या संजयजी राऊत यांचे मला त्यांचे धन्यवाद देऊ द्या मी साक्षीदार आहे त्या घटनेचा दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांना उघड पाठिंबा देण्यासाठी जो असेल त्यांचं नाव पहिल्यांदा संजय होत त्याच्या नक्कीच एक प्रकारचं ऋण आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे पक्षांची फोडाफोडी सुरू झाली आकार माझला ईडी आणि सीबीआय ज्यावेळी पुढे घालण्यात आले त्यावेळी अनेक दिग्गज शेपटी गुंडाळून त्यांना सामील झालेले आपण पाहिलेले आहेत परंतु पुन्हा एकदा संजय यांच्या त्यांच्याबद्दल आदर वाटतो प्रसंग आला त्यावेळी जाणं पसंत केलं ते झुकले नाहीत आणि म्हणून त्यांच्या शब्दाला किंमत आहे अकोले वासियांना मी विनंती करेल ही लढणारी जी माणसं आहेत त्यांच्या मागे उभं राहून त्यांनी जे आव्हान केलं त्याला आपण प्रतिसाद दिला पाहिजे ते आज रावसाहेब बा, भाऊसाहेब वाचोरे यांच्यासाठी मतं मागण्यासाठी आले त्यांचा शब्द ही अकोल्याची जनता खाली पडून देणार नाही मला याच्याबद्दल कोणत्याही प्रकारची शंका नाही केवळ दोनच मुद्दे तेही अत्यंत संक्षेपण आपल्या पुढे मानतो या, या निवडणुकीमध्ये देशात या दोन मुद्द्यांवर देशाची जनता मतदान करणार आहे एक या देशामध्ये जे राजवट आज आहे ती राजवट जर परत सत्तेवर आले तर या देशामध्ये लोकशाही संविधान घटना आणि भारताचं स्वातंत्र्य जे आपण मिळवलं ते स्वातंत्र्याने दिलेल्या उपलब्धी हे परत राहील की राहील राहणार नाही हे डिसाईड करणार ही निवडणूक आहे आज जर आपण चोख केले पुन्हा तेच लोक सत्तेवर आले तर मी आपल्याला सांगू इच्छितो की महाभयंकर अशा प्रकारच्या नव्या गुलामगिरीची जोखडं आपल्या गळ्यात आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून कोणत्या माणसाला मतदान करायचं आणि कोणता माणूस निवडायचा केवळ एवढ्या पुरती ही निवडणूक नाही ही निवडणूक या देशाची घटना या देशाची लोकशाही या देशाचं स्वातंत्र्य या देशाची धर्मनिरपेक्षता ही वाचेल की संपून जाईल हे ठरवणारी ही निवडणूक आहे मला खात्री आहे राघोजी बांद्रे रामजी बांदरे पासून तर कोंड्या नवले मुरली नवले बुधा नवले या सगळ्यांची क्रांतिकारी ही भूमी आहे त्याग भूमी आहे स्वराज्याच्या रक्षणासाठी संविधानाच्या रक्षणासाठी लोकशाहीच्या रक्षणासाठी मोदींच्या विरोधात आणि आपल्या बाजूने मशालीच्या चिन्हाच्या बाजूने ही तालुक्यात मतदान होईल मला त्याबद्दल शंका नाही दुसरा मुद्दा हा शेतकरी वाचवण्याचा मुद्दा आहे दुधाचे भाव तुम्ही आम्ही लढले आपण पाहिलं आजही दुधाचे भाव पस्तीस वरून कोसळून पंचवीस रुपयापर्यंत आलेले आहेत कांद्याला दोन रुपये मिळायला लागले हेच ते मोदी आहेत ज्यांनी हस्तक्षेप केला निर्यात बंदी आणि कांद्याचे भाव पडलेले आहेत टोमॅटोचे भाव दोन रुपये आपल्याला मिळायला लागले लगेच हस्तक्षेप झाला नेपाळ वरून टोमॅटो मागवले टोमॅटो उत्पादकांचे भाव पाडले सोयाबीन आहे कापूस आहे दूध आहे टोमॅटो आहे सगळा शेतीमाल आहे फुगजा त्यांना पाहिजे आहे यांचा जो मतदार आहे त्यांना मताच्या लालसेसाठी शेतकऱ्यांना गाडण्याचं काम केलंय मित्रांनो जे माझे बांधव आज मतं मागतात विरोधी पार्टीला ते कोणाला मतं मागतात ते मतं कांद्याचे भाव पाडले योग्य केलं त्यांना मत द्या दुधाचे भाव पाडले योग्य केलं त्यांना मत द्या त्यांना मत म्हणजे कांद्याचे भाव पाडणाऱ्याचं समर्थन आहे त्यांना मत म्हणजे दुधाचे भाव पाडणाऱ्यांचं समर्थन आहे त्यांना मत म्हणजे माय मावल्या शेतकऱ्यांचा आत्महत्या झाल्या माय मावल्यांचं कुंकू पुसलं त्या कुंकू पुसल्याचं समर्थन आहे मला खात्री आहे या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकऱ्याच्या मावल्याचं कुंकू पुसणार शेतीमालाचे भाव पाडणार त्याचं समर्थन होणार नाही शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी मतदान करा माणसाची नव्हे तत्वांची लढाई आहे तत्वांच्या बाजूने मतदान करा आदरणीय बाळासाहेब थोरात ठामपणानं या सगळ्या लढाईचं नेतृत्व करतायत गडा साहेब ठामपणानं या सगळ्या लढाईचं नेतृत्व करतायत या पुन्हा एकवट एक नवा इतिहास घडवा जबरदस्त लीड देऊन भाऊसाहेब अक्चौर यांना विजय करा धन्यवाद इंकलाब जिंदाबाद लाल सलाम